दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि आता त्यांचा प्रचार सुरू झालेला आहे. माळशिरससह या मतदारसंघामध्ये, माढा मतदारसंघामध्ये प्रचाराचं जे नियोजन आहे ते जयसिंह मोहिते पाटील यांच्याकडे आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचे काका आणि सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष. दोन हजार एकोणीसला सुद्धा जयसिंह मोहिते पाटील यांनीच माळशिरस तालुक्यामध्ये प्रचाराचं नियोजन केलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक लाखाचं मताधिक्य हे माळशिरस तालुक्यातून मिळेल. तेव्हा उत्तमराव जानकर व अन्य सर्व गटही भाजप बरोबर होते. दरम्यान आता पुतण्याकरता म्हणून काकांनी आपल्या प्रचाराची यंत्रणा सगळी आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि काल त्यांनी अकलूज येथे प्रचाराच्या नियोजनाची बैठक बोलावली होती. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना बोलावलं होतं आणि त्यांना त्यांनी कानमंत्र दिला कशा पद्धतीनं आता नियोजन करायचं, कसा प्रचार करायचा. मोहिते पाटील यांनी दोन हजार नऊ मध्ये शरद पवार यांच्याकरता माढा लोकसभा मतदारसंघात प्रचाराचं नियोजन केलं होतं. दस्तूर खुद्द विजयसिंह मोहिते पाटीलच प्रचार प्रमुख होते. यानंतर दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी भाजपची लाट असताना सुद्धा, म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान नंतर झाले, परंतु तेव्हा भाजपची आणि नरेंद्र मोदींची लाट होती आणि ह्याच्यात सुद्धा अवघ्या काही पंचवीस तीस हजार मतांनी का होईना पण विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघ राखला होता. राज्यामध्ये तेव्हा राष्ट्रवादीने केवळ चारच जागा जिंकल्या होत्या, त्यामध्ये माढ्याचा समावेश होता आणि माढ्याची जागा ही विजयसिंह मोहिते पाटील यांच्यामुळे ती जिंकली गेली होती. अन्यथा इथं भाजपचा मोठा जोर होता. रयत क्रांतीचे अध्यक्ष त्यात आताचे आणि तेव्हाचे स्वाभिमान शेतकरी संघटनेचे उमेदवार सदाभाऊ खोत यांनी त्यांना विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात अर्ज भरला होता. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपमध्ये आलेल्या रणजितसिंह मोहिते पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकरता प्रचार यंत्रणा लावली. धैर्यशील मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील यांनी केलेलं नियोजन यामुळं भाजपचं कमळ पहिल्यांदा दोन हजार एकोणीसला माढा लोकसभा मतदारसंघात फुललं. मात्र दोन हजार चोवीसला भाजपनं मोहिते पाटील यांना तिकीट नाकारलं आणि मागील तीन निवडणुकीमध्ये किंगमेकर असणारे मोहिते पाटील नाराज झाले आणि त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तोही शरद पवार यांच्या पक्षाकडनं. सध्या ग्रामीण भागामध्ये तुतारीचा चांगला जोर आहे, शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती आहे पक्षात फूट पडल्यापासून. यामुळे मोहिते पाटील यांनी हे सगळं हेरलं, आपलं नियोजन, त्याचबरोबर शरद पवार यांची ताकद आपल्या मागं आली तर आपण विजयी होऊ शकतो हे त्यांना माहित होतं, म्हणून त्यांनी अत्यंत सस्पेन्स ठेवला आणि मागील चार दिवसापूर्वी पक्षामध्ये प्रवेश करत शरद पवार यांच्याकडून तिकीट घेतलं आणि उमेदवारी अर्ज दाखल केला. आता त्यांच्या प्र-, नियोजन, प्रचाराचं नियोजन आहे ते सुरू झालेलं आहे. माण खटावपासून ते करमाळ्यापर्यंत विविध जे नेते आहेत, जे मोहिते पाटील यांचे समर्थक आहेत, जसे की नारायणआबा पाटील हे करमाळ्यामध्ये आहेत, सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख शेकापचे हे त्यांच्याशी मोहिते पाटलांची मैत्री आहे, माण खटाव भागामध्ये किंवा फलटण भागामध्ये गेल्यानंतर रघुनाथराजे निंबाळकर, ज्यांनी हे रामराजे नाईक निंबाळकरांचे भाऊ आहेत, मात्र त्यांनी स्पष्टच सांगितले की आम्ही मोहिते पाटील यांच्या पाठीशी आणि त्यांच्या उपस्थितीमध्येच प्रचाराचा नारळ फुटला गेलाय. त्यामुळे आता जयसिंह मोहिते पाटील यांनी माळशिरस तालुक्यातून सर्वाधिक जास्त मताधिक्य मिळावं याकरता म्हणून प्रयत्न सुरू केले, कारण माळशिरस तालुका हे होम ग्राउंड आहे आणि जिथला उमेदवार असेल तर त्याला जास्त समर्थन मिळतं, हे आजपर्यंतचा अनुभव आहे. म्हणूनच भा जिथे धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते उत्तमराव जानकर यांनाही आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न मोहिते पाटील यांचा आहे. शरद पवार यांच्यावर चर्चा पण झालेली आहे. आज सायंकाळी ते आपला निर्णय जाहीर करणार आहेत. याचबरोबर अनिकेत देशमुख जे सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख यांचे भाऊ आहेत, ते नाराज होते, त्यांनाही घेऊन धैर्यशील मोहिते पाटील हे बारामतीला पोहोचले. त्यांची त्यांची शरद पवार यांच्यावर चर्चा सुरू आहे. त्यामुळे एका बाजूला सर्व शक्ती आपल्या बाजूला आणायच्या आणि दुसरीकडे ग्राउंड लेवलला जिथं सर्वाधिक जास्त मताधिक्य मिळू शकतं त्या फलटण, माण खटाव यासह करमाळा आणि माळशिरस, सर्वाधिक जास्त माळशिरस तालुक्यावर त्यांचं लक्ष आहे, कारण हा तालुका त्यांचा होम ग्राउंड आहे. विधानसभा, लोकसभा प्रत्येक निवडणुकीत त्यांचं मताधिक्य मिळवलंय. त्यामुळे पुन्हा माळशिरस तालुक्यातील प्रचार यंत्रणा जयसिंह मोहिते पाटील यांनी इथे सक्रिय केलेली आहे.
वाटतं की हे गोष्ट सांगण्याची गरज अकलूज आणि अकलूज परिसरातल्या माळशिरस तालुक्यातल्या तरुणांना नाही. बावन्न सालापासूनचा अनुभव आपण घेतला, त्या बावन्न सालापासून अकलूजची परंपरा की सहकार महर्षींच्या पाठीमागं, कर्मवीर बाबासाहेब माने पाटील यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलेलं आहे. ऐंशी सालामध्ये आपण दादांना शिडीचं चिन्ह मिळालं, त्यावेळी देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक मतांना दादांना निवडून दिलं.